31 ऑगस्ट 2025ची सकाळ पुन्हा मराठी रंगभूमी व नाट्य सिनेसृष्टीला दुःखद धक्का देणारी उगवली. लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचे अवघ्या 38व्या वर्षी दुःखद निधन झाले. गेल्या 2.5 वर्षांपासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. अखेर कर्करोगाशी तिची सुरू असलेली झुंज अपयशी ठरत आज दिनांक 31 ऑगस्ट 2025ला मीरा रोडवरील राहत्या घरी पहाटे 4 वाजता तिने अखेरचा श्वास घेतला. पवित्र रिश्ता, साथ निभाना साथिया, तुझेच मी गीत गात आहे यांसारख्या हिंदी आणि मराठी मालिकांमधून आपल्या दमदार अभिनय कौशल्याची छाप सोडणारी अभिनेत्री प्रिया मराठे गेल्या वर्षभरापासूनच लाईमलाईटपासून दूरच होती. सोशल मीडियावरतीही ती फारशी सक्रिय नव्हती. प्रिया शेवटची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु ही मालिकासुद्धा तिने मध्ये सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने याबद्दलची माहिती चाहत्यांना दिली होती. त्यात तिने आरोग्याचं कारण दिलं होतं. 23 एप्रिल 1987ला जन्मलेल्या प्रिया मराठेने लहानपणापासूनच शिक्षणाची स्वप्न रंगवली. त्या काळातील पिढीप्रमाणे तिलाही इंजिनियर, डॉक्टर होण्याचे स्वप्न डोळ्यासमोर होते. शालेय शिक्षण पूर्ण होईपर्यंत तिचा आणि अभिनयाचा तसा काहीच संबंध नव्हता. मात्र ठाणे कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर 11वीला असतानाच तिने महाविद्यालयाच्या एकांकिका स्पर्धा पाहिल्या आणि ती याच काळात अभिनय क्षेत्राकडे आकर्षित झाली. 11वीत असल्यापासून अभ्यासाच्या जोडीने अभिनयाचा एक वेगळा प्रवास तिचा सुरू झाला. पुढे FYला असताना तिची आणि याच महाविद्यालयातील इतर नाट्यप्रेमींची ओळख झाली आणि तिच्या प्रवासाला एक वेगळी गती मिळाली. दिग्दर्शक रवी करमरकर, विजू माने, संतोष सराफ, लेखक शिरीष लाटकर या दिग्गजांचं मार्गदर्शन तिला मिळालं आणि प्रियाने 2005 साली या सुखांनो या या मालिकेतून तिने TV विश्वात पदार्पण केलं. त्यानंतर प्रियाने 4 दिवस सासूचे, तू तिथं मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी मी नांदायला अशा अनेक गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये अभिनय साकारला. गोड चेहऱ्याच्या या अभिनेत्रीने वेगळा प्रयोग करत तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे या मालिकांमध्ये नकारात्मक भूमिकाही साकारली होती. यानंतर तिने जयोस्तुते या मालिकेत काम केले. स्वराज्य रक्षक संभाजी या तिच्या गाजलेल्या मालिका. विघ्नहर्ता महागणपती, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी, 1 2 3 4 आणि ती आणि इतर या सिनेमात तिने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली होती. 2007 साली तिने हिंदी इंडस्ट्रीत प्रवेश केला तो कसमसे मालिकेतून. मराठी मालिकांसोबतच हिंदी मालिकांमध्ये तिचा चांगलाच बोलबाला निर्माण झाला. याशिवाय पवित्र रिश्ता, उतरन, कसमसे, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मालिकांमधूनही ती घराघरात पोहोचली. आपल्या दमदार अभिनयाने प्रियाने मराठी सिनेसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं.
तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मोनिका तुफान गाजली. पण त्याचवेळी कर्करोगाची चाहूल लागल्याने तिने ही मालिका अर्ध्यात सोडली होती. गेल्या 2.5 वर्षांपासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. वैयक्तिक आयुष्यात अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी प्रिया मराठे हिने प्रेमविवाह केला. दोघांचाही मनोरंजन विश्वात संघर्ष सुरू असतानाच एकमेकांशी ओळख झाली. अभिनेत्री प्रिया मराठे मूळची ठाण्याची. तिच्या एका मैत्रिणीमुळे तिची आणि अभिनेते शंतनू मोघे यांची ओळख झाली. शर्वरी लोहकरे या मैत्रिणीसोबत प्रिया अंधेरीला राहायची. याच शर्वरीचा मित्र म्हणजे अभिनेते शंतनू मोघे. तिनेच प्रिया आणि शंतनूची भेट घडवून दिली. आई या मालिकेच्या निमित्ताने दोघेही पार्टीमध्ये एकत्र भेटले. या भेटीनंतर प्रिया आणि शंतनू यांची मैत्री झाली. दोघांमध्ये संवाद, गाठीभेटी वाढल्या. याच भेटीतून त्यांच्यात प्रेम बहरलं. जवळपास 1.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाआधी शंतनूने अगदी फिल्मी स्टाईलमध्ये प्रियाला प्रपोज केले. तुळजापूरला नवतारका या कार्यक्रमावेळी शंतनू मोघेंनी प्रियाला लग्नाबद्दल विचारलं. त्यांच्या घरातूनही लग्नाला विरोध झाला नाही. त्यानंतर 24 एप्रिल 2012 रोजी प्रिया ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघेंची सून झाली. श्रीकांत मोघे यांचा मुलगा आणि अभिनेता शंतनू मोघेसोबत प्रियाचे लग्न अगदी थाटात झाले. शंतनू मोघे यांनी अनेक मराठी नाटके आणि सिनेमे केले आहेत. रात्र वनव्याची, कॅरी ऑन मराठा, रणभूमी अशा अनेक सिनेमात त्यांनी काम केलंय. तर कॅच the chance, बंधमुक्त, तुझ्यासाठी प्रिया रे ही त्यांची गाजलेली मराठी नाटके. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली आहे. प्रिया मराठे हिने मुंबईतील मीरा रोड या ठिकाणी the Bombay fries या नावाने स्वतःचं कॅफे सुरू केलं होतं. 2.5 वर्षांपासून ती कर्करोगाशी झुंज देत असताना आज दिनांक 31 ऑगस्ट 2025ला मीरा रोडवरील राहत्या घरी पहाटे 4 वाजता तिने अखेरचा श्वास घेतला. भावपूर्ण श्रद्धांजली.